राजकीय वर्तुळातून बातमी समोर येते ती म्हणजे विधान परिषदेसाठी महायुतीची रणनीती ठरल्याची माहिती समोर आली आहे. महायुती अकरा पैकी नऊ जागा लढवणार असल्याची माहिती आहे. भाजपा पाच, शिवसेना दोन आणि राष्ट्रवादी दोन जागा लढवणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा. डॅरिल, विधान परिषदेसाठी आता महायुतीची रणनीती ठरल्याची माहिती आहे, या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्की प्रज्ञा, आपण पाहिलं तर Vidhan Parishad निवडणुकीसाठी महायुतीच्या पक्षाने आपापले उमेदवार निवडून आणण्यासाठी रणनीती ठरवण्याऐवजी एकत्रित रणनीती आखल्यास आखून मतदानाचा पॅटर्न जो आहे तो ठरवला आहे. काही दिवसांपूर्वी महायुतीची एक बैठक पार पडली होती आणि या बैठकीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या तिघांमध्ये एक बैठक पार पडली आणि या बैठकीत ही रणनीती कशी ठरवायची या संदर्भात चर्चा झाली आहे. अकरा जागांसाठी महायुतीचे नऊ उमेदवार रिंगणात आहेत. भाजप पाच, शिवसेना दोन आणि राष्ट्रवादी दोन असे नऊ उमेदवार महायुतीचे रिंगणात आहे आणि या संदर्भात एकंदरीत या बैठकीत चर्चा झाली.
जी जी
पहिली पसंतीची आणि दुसऱ्या पसंतीची मते मते कशा द्यायची या संदर्भात ही चर्चा झाली आहे आणि सर्व ती जी सूत्र आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्या हाती असणार आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.